नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा लोकोत्सव, जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव आता भारतामध्ये येऊ घातलाय, तो म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांच्या माध्यमातून. आणि याच निवडणुकींमध्ये आता आरोप प्रत्यारोप हे होणारच, परंतु काही ठिकाणी या लोकोत्सवामध्ये रंगबेरंग होतानाही आपल्याला दिसतायत. आणि नेमकं याच बाबतीमध्ये आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका आता रंग भरू लागलेल्या आहेत आणि याचमध्ये आता नाशिक लोकसभेच्या मतदारसंघाबद्दल सगळ्यात चर्चा सुरू झालेल्या आहे. एकीकडे शिवसेनेतून बाहेर पडलेला शिंदे गट आणि त्यांच्यासोबत बाहेर आलेले हेमंत गोडसे जे सध्याचे खासदार आहेत, दुसरीकडे राष्ट्रवादीतून बाहेर पडलेला अजित पवार गट आणि यातून आता chagan bhujbal इच्छुक आहेत. आणि या दोघांमध्येही आता या लोकसभेच्या सीटवरून रस्सीखेच सुरू झालेली आहे. एकीकडे गद्दार हा शिक्का लागलेले हेमंत गोडसे, तर दुस-, दुसरीकडे भ्रष्टाचार असणारे chagan bhujbal. आता या दोघांमध्ये निवडणुकीमध्ये कोणाला तिकीट मिळणार हे वेळ ठरवेलच, परंतु एकीकडे गद्दार तर दुसरीकडे अमाप भ्रष्टाचार, या दोघांमध्येही शांतिगिरी महाराज नाशिकमध्ये यावेळी बाजी मारणार असं आता जनतेला वाटायला लागलेलं आहे. एकीकडे शिवसेना फोडून बाहेर पडलेल्या एकनाथ शिंदेसोबत आल्यामुळे हेमंत गोडसेंवरती कुठे ना कुठे जनतेच्या मनामध्ये गद्दार हा शिक्का लागलेला आहे. आणि दुसरीकडे छगन भुजबळांचे भ्रष्टाचाराचे आरोप महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण देशामध्ये चवीने चघळल्या जातात. मग महाराष्ट्र सदन येथील घोटाळा असो की मुंबईतील घराबद्दलचा घोटाळा असो, ज्या बाईचे त्यांनी आत्ताच पैसे दिलेले आहेत, अशा वेगवेगळ्या गोष्टींमुळे चर्चेत असणारे भुजबळ maratha समाजाला आरक्षणाला केलेल्या विरोधामुळे सुद्धा आता रडारवरती आहे. मग या सगळ्या गोष्टींमध्ये जनता कोणाची साथ देणार? तर यावेळी तरी शांतिगिरी बाबांचं पारडं काहीसं जड वाटत आहे. कुठेतरी हेमंत गोडसे आणि chagan bhujbal यांच्यामध्ये तिकिटामध्ये रस्सीखेच चालू असताना शांतिगिरी महाराजांनी मात्र आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि कुठेतरी यांचा प्रचार आता जोर धरू लागलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये टस्सल कशी होणार हे कळेलच, परंतु तोपर्यंत तरी पुन्हा एकदा एकीकडे गद्दार तर दुसरीकडे अमाप भ्रष्टाचार, यामध्ये शांतिगिरी महाराज बाजी मारणार असं आता लोकांना वाटतंय. जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.